नमस्कार मित्रांनो, आज आपण shirurमधील सेंट जोसेफ इंटरनॅशनल स्कूलमध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी येत्या 17 जानेवारीला गॅदरिंगचा म्हणजेच ॲन्युअल डेचा कार्यक्रम जो आहे तो पार पडणार आहे. तर विद्यार्थ्यांची कशी तयारी सुरू आहे ते आज आपण पाहूयात. सगळ्यात पहिल्यांदा तुझं नाव सांग.
I am Shivanya Mahadev Haval.
Okay, आणि स्कूलविषयी काय सांगशील?
This school is very amazing. Every teachers are very hardworking. This school is great. This school is amazing. Every time I step in this school, I feel like I am going to palace.
तर आपल्यासोबत काही विद्यार्थी देखील या ठिकाणी आहे, विद्यार्थिनी आहे. आपलं सगळ्यात पहिल्यांदा नाव सांगा.
माझं नाव आर्य संदीप चव्हाण. मी नववीत सेंट जोसेफ इंटरनॅशनल स्कूलमध्ये शिकते.
आता 17ला तुमचा ॲन्युअल डेचा कार्यक्रम आहे.
हो.
तर त्यामध्ये तू पार्टिसिपेट केलंस का?
हो, मी सिंगिंग, अँकरिंग आणि डान्स ह्या तिन्ही गोष्टींमध्ये पार्टिसिपेट केले.
अच्छा, काय नेमका कंटेंट कसा राहणार आहे?
कंटेंट म्हणजे आमचं जे सॉन्ग आहे ना तुफान, त्याच्यात आम्ही श्री छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्या पराक्रमाची गाथा दाखवणार आहोत.
वा.
आणि त्याची एक झलक म्हणजे सह्याद्रीच्या कडेकपारीतून ज्यांचा आजही आवाज घुमतोय, ज्यांनी 32 वर्षांच्या आयुष्यात एकही लढाई हरली नाही, अशा अजेय योद्धा छत्रपती संभाजी महाराज यांची पराक्रम आम्ही दाखवणार आहोत. तर येताय ना 17 तारखेला, नक्की या.
स्कूलच्या प्रिन्सिपल नॅन्सी मॅम देखील आपल्यासोबत आहेत. मॅम, 17 जानेवारीला आपल्याकडे ॲन्युअल डेचा कार्यक्रम आहे, तर पालकांना आपण काय आवाहन कराल?
स्टुडंट्सनी खूप मेहनत करून variety of programs put up केलेले. It will be a grand annual social gathering. So I welcome you all and invite you all for the annual social gathering 25-26 on 17 January 5 PM onwards. Thank you.
सेंट जोसेफ इंटरनॅशनल स्कूलमधील शिक्षक देखील आपल्यासोबत आहेत. मॅडम, सगळ्यात पहिल्यांदा आपला परिचय करून द्या.
मी प्रतिभा चव्हाण, सेंट जोसेफ इंटरनॅशनल स्कूल, मी येथे मराठी विषय शिकवते.
बरं, आता आपला जो काही 17 जानेवारीला ॲन्युअल डेचा प्रोग्राम होतोय, तर एकंदरीत या कार्यक्रमाचं स्वरूप कसं असणार आहे?
स्वरूप म्हणजे आपल्या कार्यक्रमामध्ये सर्व प्रकारचे कार्यक्रम असतील, जसे की ऐतिहासिक वारसा, मुलांच्या कलागुणांना वाव देणारे स्केटिंग असेल किंवा मग सर्व प्रकारचे कार्यक्रम यात आहेत. आणि विशेष म्हणजे आपल्या सर्व विद्यार्थ्यांनी यात सहभाग घेतलेला आहे.
बरं, आणि कोणकोणते, म्हणजे जवळपास आता मी मगाशी ऐकलं की 50पेक्षा जास्त सॉन्ग म्हणा किंवा इतर जे काही ॲक्टिव्हिटीज आहेत त्या या ठिकाणी होणार आहेत, त्या संदर्भामध्ये थोडीशी माहिती सांगा.
हां, कार्यक्रमाचा 50 असण्याचं कारण की आपले सर्वच विद्यार्थी यात सहभागी आहेत आणि त्यात प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीचा विचार केलेला आहे. जसं की विद्यार्थ्यांचे पेहराव असतील तर पेहराव आणताना आपल्या शाळेच्या प्रिन्सिपल नॅन्सी मॅम स्वतः जाऊन विद्यार्थ्यांसाठी पेहराव आणतात. हे या कार्यक्रमाचं विशेष आकर्षण म्हणता येईल. आणि दुसरी गोष्ट, आपल्याकडे प्रत्येक विद्यार्थ्याला म्हणजे तितकंच महत्त्व दिलं जातं. त्यासाठी त्यांच्या कुवतीनुसार त्यांना त्यांच्या कार्यक्रमात त्यांचं सिलेक्शन केलेलं आहे.
आता नुकतंच आपल्या स्कूलला CBSEचं 10th पर्यंत अफिलिएशन देखील मिळालेलं आहे. त्या संदर्भात काय सांगाल? एकंदरीत शिक्षक असतील, विद्यार्थी असतील, कसं वातावरण आहे?
आपल्याला समजलं आहेच की आता नुकतंच आपल्याला ॲफिलिएशन मिळालेलं आहे आणि सगळीकडं आनंदाचं वातावरण आहे, कारण की आता आपले मुलं दहावीला पदार्पण करतायत आणि तितक्याच जोशात ते आता गॅदरिंगसाठी पण तयारीत आहेत, कारण की ह्या वर्षी मिळालेलं ॲफिलिएशन ही एक म्हणजे दुग्ध शर्करा योग आहे आमच्यासाठी.
मैम, सबसे पहले आपका नाम बताइए.
मेरा नाम शीतल विजय राउत है. मैं गई 5 साल से यहीं पे टीच करती हूँ. मैं हिंदी सब्जेक्ट पढ़ाती हूँ.
अच्छा, तो स्कूल के बारे में आप क्या कहेंगे?
तो स्कूल का माहौल तो बहुत अच्छा है और जब से एफिलिएशन मिला है तो स्कूल में सभी सभी और बहुत उत्साह का वातावरण है. अभी 17 को हमारी एनुअल फंक्शन है, उसमें सभी बच्चों ने पार्टिसिपेट किया है और वही तयारी चल रही है.
सगळ्यात पहिल्यांदा सर, आपलं नाव सांगा.
माझं नाव हरेश बाळासाहेब पाचुंदकर, रांजणगाव गणपती.
बरं, आपला मुलगा मुलगी कोण आहे शाळेमध्ये?
माझा मुलगा आता आठवीला आहे आणि तो पहिल्या वर्गापासून इथंच आहे. माझी मुलगी आता तिसरीला आहे, ती पण पहिल्यापासून इथंच आहे. माझ्या भावाची दोन मुलं, एक मुलगा आणि मुलगी, ते पण याच शाळेत आहे.
काय वाटतं तुम्हाला एकंदरीत स्कूलबद्दल?
अगदी अगदी छान. म्हणजे आपण जे घरी शिकवू शकत नाही ते नॅन्सी मॅडम इथं सगळ्या शिक्षकांकडून शिकून घेतात. मुलांमध्ये उत्तम प्रगती आहे.
बरं, आणि बाकीच्या ऍक्टिव्हिटीज देखील होत असतात स्कूलमध्ये, आपली मुलं पार्टिसिपेट करतात का त्यामध्ये?
हो.
आता अॅन्युअल डेचाही कार्यक्रम येतोय.
बरोबर. अॅन्युअल डेमध्ये माझा मुलगा डान्समध्ये, आमची दोन चार मुलं आहेत. तर चारही मुलं डान्समध्ये आहे. स्पोर्टमध्ये पण माझा मुलगा खेळतो, कबड्डी खेळतो, शिकवतात सर. ते मिलिटरीचे शिकवतात, त्यांचं नाव मला आठवत नाही, मल्लखांब वगैरे, त्याच्या पण मध्ये माझी मुलगी आहे, पार्टिसिपेंट करते. म्हणजे अभ्यास सोडून इतर गोष्टींना पण वाव देण्याचं काम या ठिकाणी योग्य प्रमाणे चाललेलं आहे.
सगळ्यात पहिल्यांदा आपला परिचय करून द्या.
मी रेश्मा रमेश धुमाळ.
आणि किती दिवसांपासून आपला विद्यार्थी या ठिकाणी आहे?
माझा मुलगा ह्याच वर्षी आहे, पण माझी मुलगी इथं ज्युनियरपासनं होती.
आणि काय प्रगती जाणवते का? काय सांगाल एकंदरीत संपूर्ण स्कूलबद्दल काय सांगाल?
स्कूल ओव्हरऑल म्हणजे खूप छान आहे, स्टाफ खूप छान आहे आणि त्यांचं जे शिकवण्याचं जे आहे ना ते एक्सलंट आहे. कारण मी याला 2 वर्ष दुसऱ्या शाळेमध्ये टाकलं होतं, तिकडचा रिस्पॉन्स आणि इकडचा रिस्पॉन्स, इकडचा खूप एक्सलंट आहे. म्हणजे खूप म्हणजे सगळं टोटल सगळ्या मुलांकडे ते लक्ष देतात. वैयक्तिक म्हणजे एखादा हा असेल तसं नाही, टोटली सगळ्यांना इक्वल धरतात. ते खूप छान वाटते मला.
आणि आता अॅन्युअल डेचा कार्यक्रम होतोय, त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करतात का मुलं?
हो, करतात आहे ना.
आता कशामध्ये पार्टिसिपेट केलं यांनी?
सॉन्गमध्ये, डान्समध्ये पार्टिसिपेट केलं त्यांनी.
सगळ्यात पहिल्यांदा आपला परिचय करून द्या.
माझं नाव राहुल कसार. मी राहायला प्रीतम प्रकाशनगरला shirurला आहे.
किती दिवसांपासून ही आपल्या स्कूलमध्ये आहे?
तिचा फर्स्ट डे ऑफ स्कूल Saint जोसेफलाच होता. पहिले जुन्या स्कूलला होते. नंतर आता त्यांचं डेप्युटेशन झालं, मी या स्कूलला टाकला.
अच्छा, आणि काय वाटतं, किती प्रगती जाणवते आपल्या विद्यार्थी?
नाही, प्रगती आहे निश्चित, त्यात काही का शंका नाही. नाही, प्रगती चांगली आहे आणि मेन म्हणजे तिला सेल्फ कॉन्फिडन्स चांगला डेव्हलप झालेला आहे. आता ज्या गॅदरिंगच्या ॲक्टिव्हिटीज आहे ती वेल पार्टिसिपेट आहे. मागे रंगोत्सवचं झालं, तिच्या एक तिला एक क्रिएटिव्हिटी निर्माण झालेली आहे. तिच्या ड्रॉइंग्स वगैरे काढत असते, क्राफ्टिंग असतं. मेन म्हणजे तिचा मोबाईल वापरणं कमी आहे. आजकालच्या पिढीत कसं झालं आहे, आजकालची मुलं मोबाईल जास्त वापरतात. त्याबद्दल मला तिचा अभिमान आहे की ती मोबाईल वापरत नाही.
क्या बात.
ती तिचं तिचं क्राफ्टिंग मी आम्ही तिला एन्करेज करतो. तिला ते पूर्ण सेट आणून देणं, घरात आम्ही आणून ठेवतो. तिला जर जर पावल्यावर ती बनवत असते, छोट्या छोट्या गोष्टी बनवते, पण ती स्वतः बनवते, त्याचा एक गुड इम्पॅक्ट आहे.
आणि आता गॅदरिंग येत आहे, म्हणजे अॅन्युअल डेचा कार्यक्रम आहे, तर त्यामध्ये पार्टिसिपेट करतेस काय?
हो का?
हो.
काय कशामध्ये पार्टिसिपेट केलंयस?
डान्स.
डान्समध्ये केलंय. वा, क्या बात आहे. तर आपल्यासोबत इतर पालक देखील आहेत. सगळ्यात पहिल्यांदा आपला परिचय करून द्या.
माझं नाव संजय अंबादास हुरसाळ, राहणार shirur.
बरं, आता आपला मुलगा जो आहे तो सेंट जोसेफ इंटरनॅशनल स्कूलमध्ये आहे.
हो.
एकंदरीत स्कूल विषयी काय वाटतं? आता आपल्या गॅदरिंगचा कार्यक्रम देखील समोर आहे, 17 जानेवारीला होणार आहे. पार्टिसिपेट करतोय का आणि कशा पद्धतीने प्रगती होते?
शाळेच्या प्रगतीचा विचार केला तर खूप चांगल्या पद्धतीने आहे. माझे दोन्हीही मुलं या शाळेमध्ये जवळजवळ 2 वर्षापासून आहेत. एक मुलगा सेकंड स्टँडर्डला आहे आणि हा LKGला आहे. मोठ्याचं बघून आम्ही याला पण इथंच ॲडमिशन घेतलेली आहे. शाळेच्याबद्दल बोलायचं झालं तर शिकवण्याची पद्धत खूप चांगल्या प्रकारे आहे आणि म्हणजे आधीच्या स्कूलपेक्षा आम्हाला खूप चांगल्या प्रकारे म्हणजे यांचा रिझल्ट मिळत आहे. त्यानुसार आम्ही इथं ॲडमिशन घेतलेले आहे.
बरं, गॅदरिंगमध्ये आता पार्टिसिपेट करतोय का?
गॅदरिंगमध्ये पार्टिसिपेट आहे.
अच्छा.
दोन्ही पण मुलं पार्टिसिपेट आहेत.
क्या बात आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपला परिचय करून द्या.
मी सुस्मिता नितीन पवार. माझा मुलगा वीर धवल फर्स्ट स्टँडर्डमध्ये आहे इथं. तर त्याचं पहिल्यापेक्षा आता इम्प्रूव्हमेंट खूप छान आहे. त्याला इंग्लिश आता वाचायला यायला लागली किंवा रीडिंग, रायटिंग वगैरे करतो आणि असं कुठेही जाताना वगैरे वर्ड्स वगैरे दिसले तर तो त्याचं रेकग्नाईज करतो आणि सांगतो आम्हाला. इम्प्रूव्हमेंट फार चांगली आहे आणि रूल्स खूप चांगले आहेत. त्याच्या ह्यानी मुलांमध्येही ते डेव्हलप होत आहेत. हां.
आणि बाकीचं काय सांगाल? बाकीच्या अदर ॲक्टिव्हिटीज देखील या ठिकाणी होत असतात, त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करतोय का?
हो, तो अदर ॲक्टिव्हिटीजमध्येही पार्टिसिपेट करतो आणि मेन म्हणजे टीचर्सही फार समजून सांगतात आणि मुलांना इम्प्रूव्हमेंट करण्यासाठी ते खूप एफर्ट्स घेतात. हो, एफर्ट्स घेतात.
तुमची पण मुलगी का?
नमस्कार, माझं नाव कोमल चव्हाण. माझा मुलगा इथं सेकंडला आहे आणि स्कूलचं म्हटलं तर स्कूल बेस्ट आहे. आपण मुलांना जर इंग्लिश बोलायला वगैरे येत नसेल तर माझा मुलगा एका महिन्यात एकदम फ्लुएंट इंग्लिश बोलायला लागला. आणि अदर ॲक्टिव्हिटीचं जर म्हटले तर आता पॅरेंट्ससाठी पण खूप ॲक्टिव्हिटी ठेवल्या त्या मिसने. परत आता क्रिकेट, डॅड्स क्रिकेट ठेवलं, ते पण एकदम खूप छान ऑर्गनाईज केलं होतं. आणि आता गॅदरिंगची तयारी चालू आहे, ती पण खूप छान ठेवली आहे. आणि पुढं नेक्स्ट मंथमध्ये पण मॉमसाठी पण क्रिकेट ठेवलेलं आहे. ही कॉन्सेप्ट मला खूप म्हणजे खूप आवडली.
आपल्यासोबत दुसरे एक पालक आहेत. सगळ्यात पहिल्यांदा आपलं नाव सांगा.
माझं नाव खतिजा समीर हवालदार.
बरं, आपल्या सेंट जोसेफ इंटरनॅशनल स्कूलमध्ये आपली दोन्ही पण मुलं या ठिकाणी शिकत आहेत, तर काय सांगाल त्यांच्याविषयी? प्रगती किती जाणवते त्यांच्यामध्ये? ॲन्युअल डेचा कार्यक्रम देखील समोर येतोय, काय सांगाल?
या शाळेविषयी सांगायचं झालं तर ही शाळा एकदम उत्तम प्रकारे यांचा कारभार आहे. नॅन्सी मॅमचं खूप छान लक्ष आहे आणि माझी दोन्ही मुलं पहिलीपासून नाही, नर्सरीपासून दोन्ही पण इथंच आहेत आणि खूप छान त्यांचं, म्हणजे मला स्वतःला मी शिक्षिका असून सुद्धा मला त्यांचं पर्सनली घेण्यासाठी मला वेळ भेटत नाही, पण तरीसुद्धा माझी मुलं पर्सनली दोघं पण त्यांच्या त्यांच्या वैयक्तिक त्यांचा ते अभ्यास करत राहतात आणि अभ्यास केल्याशिवाय, स्टडी पूर्ण झाल्याशिवाय सुद्धा माझी छोटी मुलगी तिसरीला आहे, थर्डला आहे, ती झोपत सुद्धा नाही. कारण म्हणजे शिक्षिका पण खूप छान आहे तिथं शिकवणाऱ्या. सगळ्यांविषयी माझं मत खूप छान आहे.
आणि आता ॲन्युअल डेचा कार्यक्रम येतोय, तर आपल्या मुलांनी त्यामध्ये पार्टिसिपेट केलंय का?
माझ्या मुलींनी केलेलं आहे. मुलगा दहावीला असल्यामुळं मी त्याला काही पार्ट घेतलं नाही आणि त्यात त्या दिवशी माझ्या घरातलं लग्न असल्यामुळे त्याला काही घेऊ दिलं नाही. पण मुलगी माझी खूप इंटरेस्टेड असते, प्रत्येक ॲक्टिव्हिटीमध्ये ती सहभागी असते आणि ॲक्टिव्हिटी खूप छान घेतले जातात इथे. प्रत्येक ॲक्टिव्हिटी खूप छान असतात.
आपल्यासोबत काही पालक देखील आहे. सर, सगळ्यात पहिल्यांदा आपलं नाव सांगा.
वैभव संजय कवडे.
बरं, आता आपली मुलगी जी आहे ती या स्कूलमध्ये आहे, काय सांगाल, कशी प्रगती होती तिची? आता गॅदरिंगचा कार्यक्रम देखील येतोय, कशी तयारी सुरू आहे?
खूप छान प्रगती आहे तिच्यामध्ये आणि डान्सिंगमध्ये तर टीचरने जे कोरिओग्राफी केलेले आहेत त्यामध्ये त्या अजून इम्प्रूव्ह झालेला आहे त्याचा डान्स.
क्या बात आहे. आणि एकंदरीत स्कूल विषयी काय सांगाल?
स्कूलविषयी म्हणलं तर आधी माझी मुलगी दुसऱ्या शाळेमध्ये होती स्कूलमध्ये, तिथं मला पाहिजे तशी इम्प्रूव्हमेंट नव्हती. तेव्हा मला सजेस्ट केलं दोघांनी की इथं स्कूल आहे सेंट जोसेफ, मग मी इथं रेफर करून इथं ॲडमिशन केलं. ॲडमिशन केल्यानंतर ना तिच्यामध्ये सडनली 1 and 2 मंथमध्ये इम्प्रूव्हमेंट दिसली मला.
स्कूल विषयी काय सांगाल?
सर, स्कूल विषयी म्हणजे तर अभ्यासात तर आहेच, त्याबरोबर आपल्या डान्सिंगमध्ये, को करिक्युलर ॲक्टिव्हिटीजमध्ये आणि माइंड शार्प करण्यासाठी विविध ॲक्टिव्हिटीज घेतल्या जाते तिथं. त्यामुळे मुलांचा माइंडनेस आणि कॅप्चर करण्याची कॅपॅसिटी भरपूर वाढते इथं.
क्या बात.